Audio Jungle.
वैना बोलले थे क्या? हाँ, आराम से आराम से. बहुत अब लग रहा है कि नहीं? ये देखो वायर.
अरे पाँच मिनट का खेल है, सीधा सीधा जा रहा हूँ. हो गए जल के राख हो, राख हो गई जल के हो.
होली है भाई, होली है, बुरा मत मानो.
आज तेरा तीन दोन हजार पंचवीस होळी होळी सण साजरा करतोय आम्ही. होळी सण साजरा हा एक प्रशासनाची होळी करतोय आम्ही. प्रशासनाने आम्हाला जे शासन निर्णय दिले त्या शासन निर्णयानुसार शासनाचे आमचे जे किमान वेतन दराप्रमाणे जे कर्मचारी आज नववा नऊ दिवस झाले, नऊ दिवसापासनं इथं बेमुदत कामाला बसलेले आहेत, परंतु ना प्रशासनाने दखल घेतली, ना ठेकेदाराने दखल घेतली, ना कोणतीही समोरील कायद्याने कोणत्याही अधिकाऱ्याने इथं दखल घेतलेली नाहीये. आज त्याच्यातले चार ते पाच कर्मचारी इथं आजारी पडलेले आहेत. त्या कर्मचाऱ्यांना आज मी डॉक्टरची मागणी केली, त्यांना तपासण्याची मागणी केली, परंतु तिथं त्यांना डॉक्टर हे तपासण्यासाठी कोणी द्यायला तयार नाहीये. आज त्यासाठी आम्ही माननीय मुख्याधिकारी बोदवड नगरपंचायत यांचा निषेध करून त्या शासन निर्णयाचा आम्ही आज त्या शासन निर्णयाला आम्ही आज होळी होळी दहन करतोय. आजचा कार्यक्रम हा होळी दहनाचा कार्यक्रम आहे. या होळी दहनाच्या कार्यक्रमानुसार तरी शासनाला जाग येईल, शासना शासन जागृत होईल, यासाठी आज आम्ही या होळी दहनाचा कार्यक्रम आहे. कारण की नऊ दिवसापासून आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला ना विचारणापूस झाली ना त्यांचा रोजगार आहे. शासन हा फक्त ठेकेदाराचा गुलाम आहे का? हा वाल्मिक मेतर दलित मागासवर्गीय अनुसूचित जातीमध्ये सफाई कर्मचारी जो शहराची सफाई करतो, अस्वच्छ स्वच्छ ठेवतो शहराला, कोणत्या कोणी कोणाला आजार पडू नये. कोरोना काळात सफाई कर्मचारी हा कोरोना योद्धा म्हणून मानला गेलेला आहे. त्या कोरोना योद्धाला आज या परिस्थिती आलेली आहे का त्याचा रोजगार स्वतः त्याला रोजगार मिळत नाहीये. त्या रोजगार मिळावा यासाठी आज आम्ही शासनाकडे होळी दहनानिमित्ताने का असेना आम्ही शासन निर्णय दहन करून त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होऊ म्हणून होळी दहन करतोय आम्ही. आणि त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून यांना न्याय मिळण्यात यावा. या आज या बोदवड शहरातच नाही की महाराष्ट्रात ठेकेदाराचे गुलाम झालेले आहेत पूर्ण अधिकारी. बोदवड नगर पंचायतच नाही की पूर्ण शहरात पूर्ण महाराष्ट्रात गुलाम झालेले आहेत. आज बोदवड शहराची परिस्थिती बघा, एवढी घाण परिस्थिती आहे की ठेकेदार इथे येऊन बघत नाहीये. ठेकेदाराचा बिल निघतोय, ठेकेदार मस्त ऐशमौज करतोय. कोणाच्या जोरावर? या अधिकाऱ्यांच्या जोरावर ऐशमौज करतोय. ठेकेदाराला जर न्याय देता येत नसेल तर ठेकेदाराने आत्ताच राजीनामा देऊन खुर्ची खाली करावी, नाहीतर शासनाने त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी मी आश्वासन करतो शासनाला, प्रशासनाला, जिल्हाधिकारी कार्यालयाला. आणि मी या पूर्ण कर्मचाऱ्याची एक मागणी म्हणून आपल्या समोर नम्र विनंती करूनही सांगतो की कर्मचाऱ्याची दखल घ्या साहेब. आज त्यांना बरवाईका झाल्यास ते आजारी पडलेत, या जबाबदार कोण राहणार आहे? शासन, प्रशासन, बोदवड नगरपंचायत, बोदवड नगराध्यक्ष, नगरसेवक हेही जबाबदार राहतील त्याला. आज त्यांचे त्यांचे त्यांच्या गावातले एक व्यक्ती दे या त्यांनी सर्वांनी याच्यात दखल घ्यायची. माननीय आमदार साहेबांना मी विनंती करतो, माननीय पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेबांनाही विनंती करतो आम्ही का त्यांनी इथं दखल घेऊन आमच्या क- कर्मचाऱ्यांचे विचारपूस करावी. तरी नऊ दिवसापासून पेपरात येतंय, न्यूजमध्ये येतंय, तरी कोणाच्या कानाला जुई रंगत नाहीये. अरे लक्ष द्या हो साहेब, आमच्या गरिबांकडे लक्ष द्या. एवढं म्हणून मी माझा दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल, हा बोल बेटा.
आज ये जो कामगार संगठन में जो जितने भी लोग काम कर रहे हैं, इसमें कुछ मेरे हस्बैंड है, मेरे भाई है, मेरे देवर है, मेरे जेठ है, ये सब काम कर रहे हैं. नौ दिन से भूखे प्यासे यहाँ पर पड़े हुए, किस लिए? न्याय मांगने के लिए. लेकिन आज तक कोई भी प्रशासन का एक भी व्यक्ति यहाँ पर उनको देखभाल के लिए यहाँ पर आया नहीं देखने के लिए. अगर उनको कुछ हुआ, उनके आजीव को कुछ हानि हुई, इसका जिम्मेदार प्रशासन रहेगा, मुख्य अधिकारी.
युनियन जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
अखिल भारतीय कामगार युनियन जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
अखिल भारतीय
सफाई कामगार संघटनेचा सफाई कामगार एकता जिंदाबाद जिंदाबाद. सफाई कामगार एकता जिंदाबाद जिंदाबाद. न्याय दो, न्याय दो, न्याय दो, न्याय दो. हम हम सबको न्याय दो, न्याय दो, हम सबको न्याय दो. नहीं किसी से भीख चाहिए, नहीं किसी से भीख चाहिए.
हमें हमारा हक चाहिए,
होली जिंदाबाद जिंदाबाद.
अखिल भारतीय समाज जिंदाबाद.
प्रशासन की होली है, होली है भाई, होली है,
प्रशासन की होली है,
अरे होली है भाई, होली है,
प्रशासन की होली है.
सफाई कामगार एकता
जिंदाबाद जिंदाबाद.
संविधानला मानत नाही, संविधानचा निषेध करतात हे प्रशासन. संविधानला बघा, याला याचा तुम्ही काहीतरी विल बुलेट लावा साहेब. संविधान संविधानाच्या संविधानाधीन आहे, शासन निर्णय तयार झालेले आहेत. त्या शासन निर्णयाचा जर तुम्ही पूर्तता करत नसेल, त्याला मानत नसेल तर कसं होईल साहेब? आज आम्ही या होळीचं दहन करतोय, शासन निर्णयाचं दहन करतोय आम्ही. अरे हार घ्या, हार घ्या,
आर घ्या घ्या आग आळत
हळद कुंकू घ्या.
बस भैया.
राहिले नाही या.
पेट्रोल का पुरा, पेट्रोल का पुरा.
ये घ्या, तिकडं तिकडं लावतो.
फोटो व्हिडिओ रिकॉर्डिंग चालू है, चालू है, चालू है.
हे गुलाल ले.
अरे वो काय है सुभाष भैया?
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कैलाश सूर्यवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
चलो.